सर, दर महिन्याला आपल्याकडे बरेच नवीन क्लायंट्स येतात. त्यामध्ये नवीन जनरेशनचे पण बरेच अं, मुलं मुली आ- आहेत आपल्याकडे क्लायंट्स म्हणून. आणि अं, त्यांचा एक खूप कॉमन प्रश्न असतो की आम्ही इन्व्हेस्टमेंट करताना कितीने चालू करावे, म्हणजे एस आय पी जर करायची असेल तर किती कमीत कमी किती अमाऊंटने एस आय पी चालू करावी आणि जर वन टाइम इन्व्हेस्टमेंट करायची असेल म्युच्युअल फंडमध्ये तर कमीत कमी किती अमाऊंटने वन टाइम इन्व्हेस्टमेंट करावी, यावर तुमचं मला मत पाहिजे होतं फक्त.
हे बघ, अं, नवीन खूप क्लायंट येतात, न्यू जनरेशन आहे, युथ आहे, जॉब लागला की लगेच येतात. तुला तर माहितच आहे की आपण पहिल्यापासून गोल बेस इन्व्हेस्टमेंटवर खूप फोकस करतो. जरी चोवीस पंचवीस वर्षांचा मुलगा किंवा मुलगी आपल्या ॲज इन्व्हेस्टर म्हणून आली तर आपण त्यांना काय विचारतो की बाबा, तुमची शॉर्ट टर्मची गोल्स कोणती आहेत आणि लॉंग टर्मची गोल्स कोणती आहेत.
हम्म. हम्म.
आता नॉर्मली या न- नवीन मुलांना गोल्स किंवा याबद्दल एवढी माहिती नसते. मग आपणच त्यांना
हो ते म्हणतात ते म्हणतात की बाबा, अजून तर आमचं लग्न झालं नाही, आमचे अजून गोल्स नाहीत, मग आम्हालाच त्यांना सांगावं लागतं.
बरोबर ना?
हा.
गोल्स आत्ता जरी नसेल तरी जसं लाईफ स्टेजेस बदलतात तस तसे गोल येणार आहेत, है ना?
ऍड होतात जातात. हा.
मी काय म्हणतो की <clears throat> तहान लागल्यावर विहीर खणण्यापेक्षा आपण आत्तापासूनच सुरुवात केली तर ते आणखी बेटर होतं. तसंच इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत सुद्धा तुमचे आत्ता जरी गोल दृष्टिक्षेपात नसतील तरी ती येणार आहेत. आता सपोज चोवीस पंचवीस वर्षांचा मुलगा आपला ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून आला <clears throat> तर ते शॉर्ट टर्मचे गोल्स कोणते असणार आहेत? तर बाबा, शॉर्ट टर्म म्हणजे काय, तर पहिल्या पाच वर्षातली, आणि अबोव फाईव्ह इयर्स म्हटलं की आपण लॉंग टर्म म्हणतो. तर बाबा, आज चोवीस पंचवीस वय आहे, पुढच्या दोन तीन वर्षात लग्न आहे, बरोबर? मग त्यासाठी तो आईवडिलांकडे किती पैसे मागणार?
हम्म.
मग आपण काय सजेस्ट करतो की बाबा, तुझं शॉर्ट टर्मचं जे गोल आहे, समजा मॅरेजला एक्सपेन्सेस लागणार आहे, तर तू थोडा बहुत जी अं, तुला गुंतवणूक करायची ती काही शॉर्ट टर्मची कर आणि लॉंग टर्मची जी इन्व्हेस्टमेंट आहे त्यातून आता जरी गोल्स नसली तरी वेल्थ क्रिएशन हे गोल असू शकतं, बिझनेस फंडिंग पण गोल असू शकतं, रिटायरमेंट सुद्धा असू शकतं.
बरोबर. बरोबर. रिटायरमेंटचं पण असू शकतं.
<clears throat> तर यावर लोकांनी किंवा मुलांनी फोकस करायला पाहिजे. आता तू जे म्हटलास की कितीने सुरुवात करायला पाहिजे, हे बघ, नॉर्मली मी पहिल्यापासून सांगतो की अगदी तुम्हा लोकांचा सुद्धा पाठ झालाय किंवा आपल्या बऱ्याचशा क्लायंटचा पाठ झालेला नियम म्हणजे fifty thirty twenty.
Twenty.
Fifty thirty twenty बेरीज केली, सम केली तर हंड्रेड येते, बरोबर?
हंड्रेड.
जर एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या कुटुंबाचं महिन्याचं उत्पन्न जर शंभर रुपये असेल तर पहिल्या पन्नास रुपयामध्ये त्याने काय करायला पाहिजे? <clears throat> त्याचा महिन्याचा घर खर्च, त्याचे ई एम आय असतील, हाऊसिंगचे असतील, कारचे असतील किंवा पर्सनल लोन कोणते असतील लोनचे ई एम आय, ते <clears throat> इन्शुरन्सचे हप्ते, नंतर मुलांची शिक्षणाची फी मंथली जी असते ती, हा सगळा खर्च त्याचा पहिल्या पन्नास रुपयामध्ये पाहिजे.
पन्नास टक्क्यामध्ये.
म्हणजे शंभर रुपये उत्पन्न असेल तर पन्नास रुपयात हे सगळं पाहिजे. पुढचे तीस टक्के पैसे <coughs> सॉरी, माझा जरा घसा खराब आहे. तीस टक्के पैसे हे त्याची जी लॉंग टर्मची गोल्स आहेत त्याच्यासाठी त्यांनी इन्व्हेस्ट करायला पाहिजेत. आणि या तीस टक्के इन्व्हेस्टमेंटचं सगळ्यात महत्त्वाचं फीचर किंवा वैशिष्ट्य म्हणजे ही गुंतवणूक इन्फ्लेशनच्या जवळपास दुप्पट मला रिटर्न्स मिळाले पाहिजे लॉंग टर्ममध्ये. म्हणजे इन्फ्लेशन सहा सात टक्क्याच्या आसपास आहे, तर माझी ही गुंतवणूक बारा ते पंधरा टक्के काढून देणारी असायला हवी.
पंधरा
आणि आज भारतामध्ये लॉंग टर्ममध्ये बारा ते पंधरा टक्के काढून देणारी फक्त mutual fund equity S I P आहे, दुसरा प्रोडक्ट नाही.
स्टॉक्स काढून देऊ शकतात ना इंडिव्हिज्युअल?
त्याच्यावर आपण नंतर बोलूयात. <clears throat> मुळात जर नवीन जर क्लायंट आहे किंवा नवीन जर मुलगा आहे तर त्याला स्टॉकबद्दल किंवा इक्विटी मार्केटबद्दल फारसं माहीत नसतं.
हम्म. मस्त.
त्यामुळे बिगिनरला आम्ही सांगतो की तुम्ही नॉर्मली एस आय पीच्या माध्यमातून सुरू करा आणि तुम्हाला खूप एक्सपिरियन्स आहे, तुमचं एक्सपर्टीज आहे त्यात, स्टॉक कसं सिलेक्ट करायचा, तो किती होल्ड करायचा काय, तर आम्ही रेकमेंड करतो की बाबा तुम्ही थोडे बहुत स्टॉक घेतले तरी चालेल.
हम्म. हम्म.
तरी सुद्धा तुमचा एकंदर जो काय पोर्टफोलिओ आहे इन्व्हेस्टमेंटचा त्यामध्ये आम्ही सांगतो स्टॉकमध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन फक्त पाच टक्के पाहिजे. बाकीचं तुम्ही मग म्युच्युअल फंड असतील, बँक एफ डी असेल, पोस्टातल्या काही ठेवी असतील ज्या शॉर्ट टर्मसाठी आपण सांगतो, किंवा पी पी एफ वगैरे असेल, यामध्ये पण गुंतवणूक पाहिजे. परंतु तुमची तीस टक्के गुंतवणूक आम्ही नॉर्मली सांगतो की ही इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये पाहिजे.
लॉंग टर्म, हां, लॉंग टर्म.
<clears throat> हे झालं नॉर्मल क्लायंटसाठी. पण तू जसं म्हटलास की नवीन युथ येत आहेत किंवा बिगिनर आहेत, तर त्यांनी तीसच्या ऐवजी ट्वेंटी पर्सेंट स्टार्ट जरी केलं एस आय पी मंथली इन्कमच्या तरी चालू शकेल.
पण सर, त्यांचं जे तुम्ही म्हणले पन्नास टक्के जे हे खर्च, तो यूथचा फार कमी असतो. जर घरी राहत असेल तर कमी असतो, जर दुसऱ्या गावी किंवा दुसऱ्या सिटीमध्ये जर राहिलं जास्त असतो.
अगदी बरोबर. जर आई वडिलांसोबत राहत असेल तर त्याला ना घरभाडं द्यायचंय ना किराणा किंवा खायचे पैसे द्यायचे.
काही खर्च काहीच खर्च नाही.
मग अशा वेळी आम्ही तेच सांगतोय, तुम्ही ट्वेंटी पर्सेंट गुंतवणूक ही लॉंग टर्मची करा आणि ह्या फिफ्टी पर्सेंटमध्ये समजा तुमचे फक्त तीसच टक्के पैसे खर्च असतील, खर्च होत असतील, तर तिथे वीस टक्के एक्स्ट्रा उरतात.
हम्म हम्म बरोबर.
हे वीस टक्के आणि शेवटचे जे तीस टक्के तुम्ही पन्नास टक्के शॉर्ट टर्मसाठी जा.
हम्म.
लिक्विड फंडात तुम्ही एस आय पी लावू शकता, तुम्ही बँकेत आर डी करू शकता, पोस्टामध्ये करू शकता.
रिस्क पण नाही तिथे शॉर्ट टर्मला.
हो, कारण शॉर्ट टर्मच्या गोल्सला आपल्याला इक्विटी म्युच्युअल फंड आपण कधीच सजेस्ट करत नाही.
हम्म
त्याला तीन चार वर्षात लग्नासाठी पैसे लागू शकतात किंवा त्याच्या घरामध्ये त्याची बहीण लग्नाची असेल तर त्यासाठी तो आई वडिलांना मदत करू शकतो, किंवा इतर कोणतेही कारण आहेत जी शॉर्ट टर्मसाठी लागत आहेत तर त्यासाठी त्याने शॉर्ट टर्मसाठी पण गुंतवणूक करायला पाहिजे.
हम्म बरोबर.
फिफ्टी पर्सेंट झालं, थर्टी पर्सेंट आपण नॉर्मल क्लायंटला सांगितलं आणि ट्वेंटी पर्सेंट आपण युथ किंवा न्यू जनरेशन किंवा बिगिनर जो सुरुवातीला येतो त्याला सांगितलं. आता शेवटचा जो टप्पा राहिला तो ट्वेंटी पर्सेंट. ठीक आहे, तर ट्वेंटी पर्सेंट आपण काय सांगतो की तुमची जी शॉर्ट टर्मची गोल्स आहेत किंवा तुमच्याकडे जर इमर्जन्सी एखादी आली तर त्यासाठी प्रोव्हिजन म्हणून तुमच्याकडं तुमच्या मासिक उत्पन्नाच्या ट्वेंटी पर्सेंट पैसे हे तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये गुंतवले पाहिजे.
ट्वेंटी. हम्म.
आणि यामध्ये <clears throat> पुन्हा आम्ही प्रेफरेबली सांगतो तुम्ही बँकेत आर डी लावा, शॉर्ट टर्मची एफ डी करा, पोस्टामध्ये तुम्ही आर डी लावा. एवढं नाही जरी जमलं तरी म्युच्युअल फंडच्या लिक्विड नावाच्या स्कीम्स असतात, लिक्विड फंड्स आपण म्हणतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही एस आय पी लावू शकता, ज्या तुम्हाला इमर्जन्सीसाठी कधीही पैसे काढता येतात त्यात. आणि यामध्ये मार्केटला लिंक नसल्यामुळं लॉस अजिबात होत नाही. बँकेत जसं शॉर्ट टर्म एफडीला सहा सात टक्के मिळतात, तसं लिक्विड फंडात सुद्धा सहा ते सात टक्के मिळतात. इथं सुद्धा आपण शॉर्ट टर्मची किंवा आपल्या इमर्जन्सीची किंवा आपली चार ते पाच वर्षाच्या आतमधली जी गोल्स आहेत त्यासाठी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मुळात लक्षात घ्या, <clears throat> तू जे सांगितलं कितीने सुरुवात करायची, त्याच्याऐवजी आम्ही सांगतो की कितीने सुरुवात करायची त्याच्या आधी तुमच्या आयुष्यातली फायनान्शियल गोल्स आधी डिफाईन करा.
गोल्स महत्वाचे आहेत. बरोबर आहे.
कोणती शॉर्ट टर्म आहेत, कोणती लॉंग टर्म आहेत आणि त्यानुसार गुंतवणूक आपण सुरू करायला हवी, है ना.
ओके.
त्यामुळं नवीन पिढी आहे, खूप खर्च काय असतं नवीन पिढीला आजकाल काय होतं, जॉब चांगल्या ठिकाणी लागतात, सॅलरी चांगली असते, बरं आईवडिलांच्या सोबत राहत असल्यामुळं दुसरं कोणतंही बर्डन नसतं, त्यामुळं त्यांचा जो मंथली एक्सपेन्स तो कमी असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे याच वयामध्ये तुम्ही मॅक्झिमम मोठी रक्कम इन्व्हेस्ट करायला हवी असं मी आम्ही रेकमेंड करतो.
हम्म.
सुरुवातीच्या काळामध्ये जर क्रेडिट कार्ड घ्यायची सवय लागली, अननेसेसरी एक्सपेन्सेस करायची सवय लागली, दरवर्षी मोबाईल बदलायची सवय लागली किंवा मग कपडे लत्ते खूप नवीन नवीन सारखे सारखे घ्यायची सवय लागली, तर तुमची वेल्थ क्रिएशन होणार नाही.
हम्म.
तुम्हाला मुळात ग म्हणजे बचत किंवा गुंतवणूक करण्याचा सवय लागणार नाही, तुमची तुमच्याकडे डिसिप्लिन असणार नाही.
हम्म.
त्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे. माझे बरेचसे माझे ज्या ज्या जे लोक आहेत त्यांच्या म्हणजे जे क्लायंट आहेत माझ्या याच्या ग्रुपचे, आपले क्लायंट, त्यांची मुलं जॉबला लागली की पहिला फोन मला असतो की सर त्याचं पहिलं अकाउंट ओपन करून घ्या, त्याची पहिली एस आय पी सुरू करा.
अकाउंट. <laughs>
ते त्यासाठीच त्यांना कळालंय ना की गुंतवणुकीचं येस, मग त्या पुढच्या पिढीपर्यंत पण पोहोचवणं खूप गरजेचं आहे.
हो, त्यांना गांभीर्य कळाले थोडक्यात. बरोबर. जो की त्यांना उशीर झाला तो आपल्या मुलांना उशीर होऊ नये इन्व्हेस्टमेंट मध्ये, म्हणून ते असतं.
हो नाही, हो नाही, तुम्ही जितक्या लवकर सुरुवात कराल तितका तुमचा पोर्टफोलिओ चांगला होतो, तेवढं मार्केटच्या व्हॉलेटिलिटीपासून तुमचं संरक्षण होतं.
हम्म.
लक्षात ठेवा, म्युच्युअल फंडमध्ये पैसे चांगले बनतात, पण मी वारंवार नेहमी सांगतो लॉंग टर्म लॉंग टर्म म्हणजे आपले जे काही क्लायंट आहेत त्यांना अगदी तोंडपाठ झाले ते खूप महत्वाचं आहे.
हम्म. हो हो.
लॉंग टर्म शिवाय एकतर यश पण मिळत नाही आणि लॉंग टर्म शिवाय तुमचं गुंतवणुकीतून पोर्टफोलिओ पण बनत नाही. <clears throat> तो आता स्टॉकच्या बाबतीत सांगितलं, काय होतं माहिती आहे का, स्टॉकमध्ये मगाशी सांगितलं की कंपनीचा बॅलन्स शीट तुम्हाला वाचता आला पाहिजे, कंपनीचा प्रॉफिट अँड लॉस वाचता आला पाहिजे, त्यांचे क्वार्टरली रिझल्ट्स येतात, प्रत्येक कंपनीचा ट्रॅक तुम्हाला करता आला पाहिजे.
हम्म. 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 बरोबर.
केवळ टेक्निकल अनालिसिस करून उपयोग नाही. जर तुम्हाला लॉंग टर्म वेल्थ क्रिएट करायची तर तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस पण गरजेचं आहे.
फंडामेंटल.
त्यासाठी ते एक्सपर्टीज आहे का, तो संयम आहे का, हा ते सातत्य आहे का, नवीन पिढीकडे खूप कमी येते.
हम्म. बरोबर. ते कन्व्हिक्शन आहे का? <laughs> बरोबर आहे.
म्हणजे त्यात काय झालंय आजकाल सोशल मीडियामुळं तुम्हाला विचलित करण्याची किंवा डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत.
हम्म.
तुम्हाला कोणी जर सांगितलं की तुम्हाला सातत्यपूर्ण गुंतवणुकीतून संपत्ती नाही, तर लोक म्हणजे नवीन पिढीला ते फारसं पटत नाही ते, पण फॅक्ट आहे, लक्षात ठेवा.
हो, ते थोडस पटत नाही.
मी बावीस तेवीस वर्ष यामध्ये काम करतो. मी माझ्या क्लायंटला किंवा जे माझ्याकडं <clears throat> आपल्याकडे सात आठ वर्षांपासून जे जॉईन झाले त्यांचे पोर्टफोलिओ बघा, त्यांचे रिटर्न्स बघा.
बरोबर.
लक्षात ठेवा, तुम्हाला वेळ द्यावा लागेल, तुमच्याकडे संयम असायला लागेल आणि हे करत असताना तुमच्या गुंतवणुकीत पण सातत्य असायला हवं.
अजून एक एक गोष्ट लक्षात आली आहे, जे आपले क्लायंट्सचं एज साधारण पस्तीस ते चाळीस असेल किंवा पस्तीसच्या पुढे जे आपले क्लायंट्स आहेत किंवा जे आपल्याकडे पाच सहा वर्षांपासून इन्व्हेस्टमेंट करतायत, तर त्या क्लायंटचं मी एक नोटीस केलं की ते एकाच अमाऊंटने चालू केली आहे पाच वर्षापूर्वी आणि अजून त्याच अमाऊंटने केली. म्हणजे एका माणसाने, एक्स वाय झेड माणसाने चार हजार रुपयाची एस आय पी केली असेल तर त्याला वाटते, त्या व्यक्तीला वाटतं किंवा त्या क्लायंट वाटतं की हीच एस I आपण लास्टपर्यंत करावी. तर ह्याच्यावर मला तो तुमचं मत जाणून घ्यायचं.
इथंच खूप मोठ इथंच खूप मोठी चूक होते.
हम्म, हम्म.
आम्ही वारंवार सांगतो, तुमचं दरवर्षी उत्पन्न वाढतं की नाही, इन्क्रिमेंट होतं, बरोबर?
वाटतं हो तर
दरवर्षी खर्च पण वाढतो महागाईमुळे, मग गुंतवणूक का नको वाढायला? पण लोकांचं तिकडं फार दुर्लक्ष होतं. लक्षात ठेवा, <clears throat> ज्या पटीत महागाई वाढते, ज्या पटीत तुमचं उत्पन्न वाढतंय, त्या पटीत तुमची गुंतवणूक सुद्धा वाढायला हवी. आम्ही नॉर्मली काय सांगतो किंवा आपण नॉर्मली काय सांगतो लोकांना की समजा तुमची दहा हजाराची एस आय पी असेल तर कमीत कमी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दरवर्षी त्यात दहा टक्के तरी वाढ करायला पाहिजे. या वर्षी हजार रुपये म्हणजे या वर्षी दहा हजारांनी सुरू झाली, पुढल्या वर्षी कमीत कमी अकरा हजाराने, त्याच्या पुढल्या वर्षी बारा, असं जर करत गेले तर अफलातून रिटर्न्स मिळतात आणि अफलातून पोर्टफोलिओ होतो.
हजार रुपये अकरा हजाराने.
आणि एक डिसिप्लिन पण राहते की बाबा नाही, दरवर्षी माझा माझी गुंतवणूक वाढवायची.
हम्म, हम्म. वाढवायची.
लक्षात ठेवा, तुम्ही किती रकमेची गुंतवणूक करता आणि त्यासाठी किती वेळ देता याच्यावर डिपेंड आहे तुमचा पोर्टफोलिओ कसा होतो किंवा तुमची फायनान्शियल गोल कशी अचीव होतात.
हम्म. हम्म, हम्म.
हे फार महत्वाचं आहे आणि इकडे बरीचशी लोक दुर्लक्ष करतात. त्यामुळे आम्ही नॉर्मली आता काय सुरू केलं, म्हणजे तुला तर माहितीच आहे, <clears throat> गोल बेस इन्व्हेस्टमेंट बरोबर फोकस आणि तुमची S I P step up करायला हवी.
हम्म.
जी आपण दरवर्षी वाढ त्याला step up S I P म्हणतात किंवा top up S I P म्हणतात.
बरोबर
कोणी अगदी हजारांनी एखाद्याने सुरू केली तर पुढल्या वर्षी त्यांनी पाचशे रुपये तरी कमीत कमी वाढ करायला हवी, किंवा पाच हजारांनी केली तर त्याने कमीत कमी हजार रुपयाने वाढ करायला हवी. किंवा तुमची जर क्षमता जर चांगली असेल तर तुम्ही जास्त रकमेने पण वाढ करू शकता.
बरोबर
नॉर्मली जे मॅच्युअर्ड क्लायंट आहेत किंवा ज्यांना जे सेटल आहेत असं आपण जर म्हटलं तर त्यांना आम्ही तीस टक्के लॉंग टर्मची एस आय पी सांगतो. आणि जे नवीन क्लायंट आहेत, बिगिनर, तुमच्या पिढीचे नवीन, त्यांना सांगतो तुम्ही ट्वेंटी पर्सेंटने स्टार्ट करा.
ट्वेंटी पर्सेंट.
मात्र शॉर्ट टर्मला मग मोठ्या रकमेने स्टार्ट करा, कारण तुम्हाला पहिल्या आता लग्नाचं गोल असेल किंवा इतर कुठली गोल्स असेल किंवा इमर्जन्सी फंड नसतो नवीन मुलांकडे, तर तो बिल्ड करायला सुरुवात करा.
हम्म. हम्म. मस्त.
एकदा तुमचं फायनान्शियल प्रोफाईल स्ट्रॉंग झालं मग तुम्ही रिस्क घेऊ शकता, मग तुम्ही तीस टक्के लॉंग टर्मची लावा. पण सुरुवातीच्या काळामध्ये वीस टक्क्याने सुरू करायला हवी. बरीचशी मुलं तर करत पण नाही. त्यामुळं नवीन पिढीकडं हे फार नवीन पिढीने याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे असं मला वाटतं.
एंड करू.
Thank you.
काय बोला ना एंड करायला.
तर लक्षात घ्या, तुम्ही किती गुंतवणूक करताय, कोणत्या गोलसाठी करताय आणि त्याला किती पुरेसा तुमच्या गोलच्या कालावधीपर्यंत वेळ देताय, यावर तुमचा पोर्टफोलिओ किंवा तुमची गोल्स अचीव होणार आहेत की नाही होणार आहेत हे ठरतं.
हम्म.
लक्षात ठेवा,
म्हणजे अमाऊंट आणि ड्युरेशन हेच मॅटर करतं.
खूप मॅटर करतं आणि ते गोल बेस असलं पाहिजे.
हम्म. गोल बेस पाहिजे, बरोबर, ते एक मत.
लक्षात ठेवा, समजा तुमच्या मुलीचं हायर एज्युकेशन बारावीचं दहा वर्षांनी आहे, तुमच्या मुलाचं हायर एज्युकेशन समजा तेरा वर्षांनी आहे, तर तर तुम्ही तेवढ्या मुदतीपर्यंतची गुंतवणूक सुरू केली पाहिजे.
अच्छा.
पाच सहा वर्ष आपण सांगतो की नॉर्मली तुम्हाला चांगल्या रिटर्नसाठी पाच सहा वर्ष, पण तसं पण नाही बघायचं. मी तर सांगेल तुमच्या गोल बेसवर जा.
हम्म.
तुम्ही जितका वेळ द्याल गुंतवणुकीला ना, तितका तुमचा पोर्टफोलिओ चांगल्या रिटर्नने आणि खूप मोठा तयार होईल. हा माझा अनुभव आहे आणि माझ्या बरोबर जे सहा सात वर्षे जे जोडले गेलेत क्लायंट त्यांचा अनुभव आहे.
बरोबर.
ठीक आहे, thank you.
चालेल sir, thank you so much.